ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेकायदेशीर गायीची वाहतूक करताना एकास अटक. कुरुंदवाड पोलिसांची औरवाड हद्दीत कारवाई. चारचाकी वाहनातून बेकायदेशीर गायीची वाहतूक करताना उदयकुमार चव्हाण, वय वर्ष 26, राहणार कसबे डिग्रज, जिल्हा सांगली याला कुरुंदवाड पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून चारचाकी वाहनासह 3 गायी असा एकूण 2,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुरुवारी मध्यरात्री 1च्या सुमारास गणेशवाडी औरवाड मार्गावर औरवाड हद्दीत ही कारवाई करण्यात आली.
पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी चव्हाण हा आपल्या चारचाकी वाहनातून मध्यरात्री बेकायदेशीर गायींची वाहतूक करत असल्याची गोपनीय माहिती येथील पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी औरवाड गणेशवाडी मार्गावर पाळत ठेवून संशयिताला ताब्यात घेऊन अटक केली. त्याच्या ताब्यातील 3 गायींची सुरक्षित सुटका केली असून चव्हाण विरोधात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.